पालघर साधू हत्याकांडातील आरोपीचा भाजप प्रवेश, राजकीय वळण किंवा विसरलेली कटुता. मित्रांनो, आज आपण एका अशा राजकीय नाट्याबद्दल बोलणार आहोत ज्यात जुने शत्रू एकाकी मित्र होतात. कल्पना करा, कालची दुश्मनी उद्या मैत्रीला बदलते आणि मागील आरोप वाऱ्यावर सोडले जातात. ही कथा आहे पालघर जिल्ह्यातील काशिनाथ चौधरी यांची, ज्यांच्यावर 2020च्या साधू हत्याकांडात मुख्य सूत्रधार असल्याचा भाजपने जोरदार आरोप केला होता. आता 2025 मध्ये त्यांच्याच हाती भाजपने कमळ दिले आहे. हे केवळ एका व्यक्तीचे राजकीय वळण नाही, तर भारतीय राजकारणातील एका मोठ्या ट्रेंडची झलक आहे. चला, या कथेची सुरुवात करूया थोड्या मागे जाऊन आणि समजूया की हे सर्व कसे घडले. ही बातमी तुम्हाला राजकीय ड्राम्याच्या जागी खरी तीव्रता आणि प्रश्न उपस्थित करेल. तयार आहात ना? चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. सुरुवात करूया त्या रात्रीपासून जेव्हा संपूर्ण देश थरथर कापला होता. 16 एप्रिल 2020 लॉकडाऊनच्या काळात महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील गडचिंचले गावात एक भयानक घटना घडली. दोन साधू, 70 वर्षाचे महाराज कल्पवृक्षगिरी आणि 35 वर्षाचे सुशील गिरी महाराज आणि त्यांच्यासोबत 30 वर्षाचा ड्रायव्हर निलेश तेलगाडे, हे तिघे मुंबईहून सुरतला जात होते, कारण त्यांच्या गुरूंच्या अंत्यसंस्कारासाठी. लॉकडाऊनमुळे मुख्य रस्त्यावर चेकपोस्ट होते म्हणून ते अंतर्गत रस्त्याने गेले. पण रात्री 10 वाजता गडचिंचले गावात जंगल विभागाच्या चौकीत त्यांची गाडी थांबवली गेली. गावकऱ्यांमध्ये आधीपासूनच मुलांचे अपहरण करणाऱ्या चोरट्याच्या अफवा पसरल्या होत्या. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या अफवा भडकल्या होत्या. बाहेरचे लोक आलेत मुलांना उघडपणे न्यायला असा संदेश आला होता. ही अफवा ऐकून 200हून अधिक लोकांची हिंसक जमाव साधूंच्या गाडीवर तुटून पडला. लाठ्या, दगड, लोखंडी रॉड्स सर्व काही वापरून त्यांना प्राण्यांप्रमाणे मारहाण केली गेली. साधूंचे हात जोडून विनवणी केल्या, पण जमाव थांबला नाही. ड्रायव्हर निलेशला प्रथम मारले, मग साधूंना पोलीस घटनास्थळी पोहोचले, पण तेही जमावापुढे निशस्त्र होते. 2 पोलिसांना मारहाण झाली आणि ते मागे हटले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या तिघांचे मृतदेह सापडले. ही घटना केवळ एक लिंचिंग नव्हती, तर सामाजिक भय आणि अफवांच्या विषारी मिश्रणाची परिस्थिती होती. पालघरचा हा भाग आदिवासी बहुल आहे, जिथे ख्रिश्चन आणि मुस्लिम अल्पसंख्याक आहेत. पोलिसांनी 101हून अधिक लोकांना अटक केली. त्यातना एक मुसलमान होता, नाव होता कोणी बाहेरचा, पण स्थानिक आदिवासी होते. चार्जशीटमध्ये 126 आरोपींची नावे होती, ज्यात गावातील तरुणांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांचा समावेश. सीबीआयकडे प्रकरण सोपवले गेले, कारण भाजपने षडयंत्र असल्याचा आरोप केला होता. कोण होते आरोपी आणि भाजपचे आरोप काय? आरोपींची यादी पाहिली तर बहुतेक स्थानिक होते, ज्यांच्यावर सीपीएमशी संबंध असल्याचा आरोप भाजपने केला. पण सर्वात मोठा टार्गेट होता काशिनाथ चौधरी यांचा. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि जिल्हा पंचायत सदस्य असलेले चौधरी हे घटनास्थळी उपस्थित होते.
ते पोलिसांसोबत गावात आले होते आणि साक्षीदार म्हणून त्यांचे जबाब नोंदवले गेले. पण भाजप नेत्यांनी त्यांना मुख्य सूत्रधार म्हटले. काशिनाथ चौधरीने गावकऱ्यांना भडकावले, भगव्यापासून येणाऱ्यांना असे करा असा उद्गार दिला. हा आरोप केला गेला. भाजपने हे प्रकरण हिंदू मुस्लिम रंग देऊन महाविकास आघाडी सरकारवर हल्ला चढवला. हिंदू साधूंवर हल्ला आणि सरकारवर मौन अशी घोषणा दिली. ही घटना इतकी भडकली की एकनाथ शिंदे यांच्या बंडाला ती कारणीभूत ठरली. भाजपने रस्त्यावर मोर्चे काढले आणि चौधरींवर राजकीय खूनचा शिंगा असल्याचं चित्रित केलं. मात्र चौधरी यांनी हे आरोप फेटाळले. मी पोलिसांसोबत होतो, जमाव रोखण्याचा प्रयत्न केला. सरपंच चित्रा चौधरी भाजपच्याच, तेही तिथे उपस्थित होते, त्यांनीही प्रयत्न केला असे ते म्हणाले. काँग्रेसनेही उत्तर दिले. पालघर हे भाजपचे बालेकिल्ले आहे, गावाध्यक्षही भाजपचा आणि आरोपींमध्ये दोन भाजप नेते ईश्वर निळकुळे आणि भाऊ साठे होते असा आरोप केला गेला. तरीही भाजपने चौधरींना लक्ष्य केले, कारण ते राष्ट्रवादीचे नेते आहेत. काशिनाथ चौधरी हे पालघरचे स्थानिक नेते आहेत. आदिवासी भागातील ते कसा डहाणू तालुक्यातील कासा गावचे रहिवासी. राजकारणात 2000च्या दशकापासून सक्रिय. ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत होते. जिल्हा पंचायत सदस्य म्हणून आदिवासी कल्याण, शिक्षण आणि विकासाच्या मुद्द्यांवर काम केले. पण साधू हत्याकांडानंतर त्यांच्यावरचे आरोप त्यांच्या कारकिर्दीला कलंकित करणारे ठरले. भाजपने त्यांना हिंदू विरोधी म्हटले आणि राष्ट्रवादीतही त्यांना बाजूला सारले गेले. 2025 पर्यंत महाराष्ट्रातील राजकारणात बदल झाले. शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आणि पालघरमध्ये भाजपला स्थानिक निवडणुकांसाठी मजबूत आधार हवा. 16 नोव्हेंबर 2025 रोजी डहाणू येथे मोठ्या सोहळ्यात चौधरी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सोबत कासा, सायवान, कलमदेवी, मोडगाव, खुबाळे, रायपूर, उधवा, हलदपाडा आणि तलासरीतील स्थानिक नेते जसे संजू वराठा ही सामील झाले. भाजप नेते डॉक्टर हेमंत सावरा, खासदार हरिश्चंद्र भोये, आमदार आणि जिल्हाध्यक्ष भारत राजपूत उपस्थित होते. विकासासाठी हे प्रवेश असा दावा भाजपने केला, पण विरोधक हसले. उद्धव सेना आणि शरद पवार गटाने एकत्र येऊन भाजपवर टीका केली. कालचे आरोपी आजचे नेते, भाजपची द्विधा नीती असा सवाल उपस्थित केला. राष्ट्रवादी नेत्यांनी म्हटले, भाजपचे आरोप कुठे गायब झाले? हे प्रवेश महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आहे. पालघरमध्ये भाजपला आदिवासी मतांचा आधार हवा आणि चौधरींना स्थानिक प्रभाव त्यांना मिळेल. पण हे वळण राजकीय आहे का की चौधरींनी क्षमा मागितली ते स्पष्ट नाही. आता येथे रोचक भाग, हे एकटे उदाहरण नाही. भाजपने अनेकदा ज्यांना विरोध केला किंवा आरोप लावले त्यांना उलट ओढले. विरोधक या गोष्टीला वॉशिंग मशीन म्हणतात.
जिथे प्रवेश केला की सर्व आरोप धुवून जातात. 2014 नंतर 25हून अधिक विरोधी नेत्यांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणात सीबीआय, ईडीने अडकवले आणि ते भाजपमध्ये गेल्यावर 23च्या केसेस थांबल्या किंवा बंद झाल्या. उदाहरणे पहा. सर्वप्रथम हिमाचल प्रदेशचे सुखराम, काँग्रेसचे माजी केंद्रीय मंत्री, भ्रष्टाचाराच्या आरोपांखाली ईडीच्या रडारवर 2017मध्ये भाजपमध्ये गेले, केस थांबले. मग मुकुल रॉय, तृणमूलचे नेते, नारडा स्टिंग ऑपरेशनमध्ये अडकले, 2020मध्ये भाजपमध्ये गेले, ईडीची चौकशी मंदावली. मग सुवेंदू अधिकारी, तृणमूलचे नेते, ममता बॅनर्जीचे जवळचे, भ्रष्टाचाराच्या आरोपांनंतर 2020मध्ये भाजपमध्ये, केस कोल्ड स्टोरेजमध्ये गेला. पेमा खांडू, अरुणाचलचे माजी मुख्यमंत्री, भ्रष्टाचाराच्या आरोपांनंतर 2016मध्ये भाजपमध्ये गेले, सरकार स्थापन केली. मग नारायण राणे, माजी महाराष्ट्र मुख्यमंत्री, शिवसेनेतून बाहेर पडले, पैशांच्या प्रकरणानंतर भाजपशी जवळीक, आता मंत्री. मग ज्योती मिर्धा, काँग्रेस खासदार, ईडी प्रकरणात अडकल्या होत्या, भाजपमध्ये गेल्या, केस कायम पण प्रगती नाही. 2014 नंतर ईडीने 120हून अधिक नेत्यांवर कारवाई केली. 95% विरोधक भाजपमध्ये गेल्यावर क्लीन चिट. हे ट्रेंड महाराष्ट्रातही दिसतो, जसे हिमाचलमध्ये सुखराम किंवा बिहारमध्ये सम्राट चौधरी, आरजेडी मधून भाजपमध्ये. विरोधक म्हणतात भाजपची शक्ती ही भय आणि पैशांची जोड आहे. भाजप मात्र म्हणते प्रवेश विकासासाठी, पुराव्यावर कारवाई होते. या उदाहरणांमधून दिसते, राजकारणात पुराणे जखम भरून काढले सोपे, पण जनतेच्या मनात प्रश्न राहतात, विश्वास कसा वाढेल? मित्रांनो, पालघर साधू हत्याकांड हे केवळ एक प्रकरण नव्हते, तर हिंदू भावनेचे राजकीय हत्यार होते. काशिनाथ चौधरींचा भाजप प्रवेश हे त्याच कथेचे नवे पर्व आहे, जिथे आरोप विसरले जातात आणि राजकीय फायद्यासाठी हात मिळवणी होते. ही घटना आपल्याला विचार करायला भाग पडते, राजकारणात तत्व कितपत महत्वाचे आणि जनता कधीपर्यंत हे वळण स्वीकारेल. पालघर सारख्या जखमांवर मीठ चाटण्यासारखे हे आहे, पण कदाचित हीच राजकारणाची खरी तीव्रता असेल. तर प्रेक्षकांनो, तुमचं काय मत ह्या पक्षप्रवेशावर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.